नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभरा पिकातील मर रोग व्यवस्थापन याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर माझ्या पाठीमागं हा तुम्हाला हरभरा पिकाचा प्लॉट दिसत असेल, तर हा जॅकी 9218 या वाणाचा हरभरा प्लॉट आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की काही ठिकाणी मर रोगाचा प्रादुर्भाव असा होत आहे, काही रोपांना मर लागत आहे. तर याच्यासाठी काय उपाययोजना आपण केल्या पाहिजेत, तर याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. हरभरा पिकामध्ये मर त्याच पद्धतीनं मुळकूज रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपल्याला सर्वप्रथम पेरण्या अगोदर बियाण्याला बुरशीनाशक, त्याच पद्धतीनं ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीची बीज प्रक्रिया करणं गरजेचं असतं. याच पद्धतीनं शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकाला मर तसेच मुळकूज या रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपल्याला पिकाची फेरपालट करणं गरजेचं असतं. हरभरा पिकाची पेरणी करते वेळेस आपल्याला 100 ते 150 ग्राम त्याच्यामध्ये ज्वारीचं किंवा बाजरीचं किंवा मकाचं इरवाड त्याच्यामध्ये ब्याचं टाकायचं आहे, जेणेकरून आपले एकदल व द्विदल अशा पद्धतीनं मिश्र पीक पद्धती होईल व बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव देखील कमी होईल. त्याच पद्धतीनं मर रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपल्याला हरभऱ्याची पेरणी करते वेळेस गंधकयुक्त खताचा वापर देखील करणं गरजेचं आहे. तुम्हाला दिसत असेल की अशा पद्धतीनं काय रोपं आपली मरळलेले आहेत, तर याला मुळकूज किंवा कॉलर रॉट असं म्हटलं जातं. तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला बघा थायोफेनेट मिथाईल, त्याच पद्धतीनं फॉसेटिल EL, त्याच पद्धतीनं टेबुकोनॅझोल अधिक कॅप्टाप, तर अशा प्रकारच्या संयुक्त बुरशीनाशकाची आपल्याला फवारणी घ्यायची आहे. फवारणी करते वेळेस आपल्याला त्याच्यामध्ये सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर नक्की करायचा आहे. त्याच पद्धतीनं आपल्या शेतामध्ये दरवर्षी मर रोगाचा, मुळकूज रोगाचा प्रादुर्भाव जास्त होत असेल तर त्यासाठी आपल्याला पेरण्या अगोदर शेतामध्ये ट्रायकोडर्माची दाट फवारणी करून घ्यायची आहे. अधिक मर होत असेल तर आपल्या हरभरा पिकाला आपल्याला 2 वेळेस कोळपणी करायची आहे. पहिली कोळपणी आपल्याला 20 ते 22 दिवसाच्या दरम्यान करायची आहे. त्याच पद्धतीनं दुसरी कोळपणी आपल्याला 30 ते 32 दिवसाच्या दरम्यान करायची आहे. आता बघा, ह्या हरभरा प्लॉटला पाणी व्यवस्थापन चालू आहे. तर पाणी देत असताना आपल्याला नेहमी आपल्या हरभरा पिकाला वापसा स्थितीमध्ये पाणी द्यायचं आहे. अति पाणी देणं आपल्या हरभरा पिकाला टाळायचं आहे. त्याच पद्धतीनं हरभरा पिकाची काढणी झाल्यानंतर आपल्या जमिनीची खोल नांगरट करून आपली जमीन 2 ते 2.5 महिने तळली पाहिजे. तर या पद्धतीनं जमिनीला विसावा देणं देखील गरजेचं आहे. तर या पद्धतीच्या उपाययोजना आपल्याला मर तसेच मुळकूज होऊ नये यासाठी आपल्याला करायचं आहे. धन्यवाद.